विवेक सकाळी बायको लतासोबत आज खूप दिवसानंतर एका रेस्टॉरंटमध्ये जेवण जेवण्यासाठी गेला होता. खरं तर जेव्हापासून विवेक शहरात आला आहे किंवा असं म्हणा की त्याची जेव्हापासून बदली झाली आहे तेव्हापासून त्याची बायको लता त्याच्या मागे लागली होती की मला कुठेतरी फिरायला जायचं आहे आणि जेवणसुद्धा बाहेर जेवून यायचं आहे. आणि म्हणून विवेक आपली बायको लता आणि आपल्या छोट्या मुलाला घेऊन आज एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करण्यासाठी गेला होता. जेव्हा ते दोघं टेबलवरती बसले तेव्हा वेटरने ऑर्डर घेतली आणि विवेक आणि त्याची बायको लता दोघेजण जेवण येण्याची वाट बघू लागले. तेव्हा त्यांना बाहेरून येणारा आवाज ऐकू आला. कोणाला तरी विचारलं तेव्हा कळालं की हा आवाज यासाठी होत आहे कारण या रेस्टॉरंटची मालकीण आज इथे येणार आहे आणि ती मनाने खूप चांगली महिला आहे आणि त्यामुळेच तिला बघण्यासाठी एवढी गर्दी जमा झाली आहे. जेव्हा विवेकला हे कळालं तेव्हा विवेकसुद्धा त्या गर्दीचा हिस्सा बनला आणि जेव्हा त्या रेस्टॉरंटची मालकीण एका मोठ्या चकमकणाऱ्या गाडीतून उतरली तेव्हा तिला बघून विवेकच्या आणि त्याच्या बायकोच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ती तर ही एक गोष्ट आहे. विवेक आणि त्याच्या आईची खरं तर गोष्ट काही अशी आहे की आज खूप दिवसानंतर मी शहरातून बाहेर माझ्या गावी जात होतो. त्याच्या मागचं कारण असं होतं की माझ्या एका लहानपणीच्या मित्राच्या आईच्या मृत्यूची बातमी मला मिळाली होती. तसं तर जाणं एवढं महत्त्वाचं नव्हतं, परंतु मी विचार केला की या निमित्तानं जुने मित्र आणि जुन्या नातेवाईकांना देखील भेटून होईल, ज्यांना या व्यस्त जीवनशैलीमुळे आणि वेळेच्या अभावामुळे माझं भेटणं झालं नाही. थंडीचे दिवस होते आणि रस्तासुद्धा 2 तासाचा होता, त्यामुळे बसमध्ये बसून मी अगदी आरामात डुकल्या घेत गावाकडे निघालो होतो. आणि तेव्हाच अचानक बस थांबल्यामुळे माझे डोळे उघडले. तेव्हा बघितलं की बस गावापासून थोड्या पहिले एका रेल्वे फाटकाजवळ थांबली आहे. ट्रेन येणार होती म्हणून फाटक बंद होतं, त्यामुळे बस ट्रेनची वाट बघत थांबली होती आणि थंडीचे दिवसही होते. तर मी विचार केला की जेवढा वेळ बस थांबते तेवढ्यात समोर असले एखादं असेल त्या हॉटेलवर एक कप चहा पिऊन येतो, असा विचार करून मी बसमधून खाली उतरलो आणि हॉटेलवरती गेलो. मी चहा पिण्यासाठी तिथे बसलो. एक गरम गरम चहाची ऑर्डर दिली आणि इकडे तिकडे बघू लागलो. तेवढ्यातच हॉटेलच्या मालकाचा जोरजोरात ओरडण्याच्या आवाजाने माझं लक्ष त्याच्याकडे गेलं. अगं ये म्हातारे, लवकर लवकर हात चालव आणि लवकर ती भांडी धुवून घे. कधीपासून ती खराब ग्लासं पडली आहेत. बस थांबली आहे, खूप सारे लोक चहा पिण्यासाठी येतील. आता पटकन ती भांडी धुवून घे. आणि तो हॉटेलवाला त्या म्हातारी आई बाईला ओरडत होता.
तिकडून एकदम शांत अशा आवाजात उत्तर आलं, हां मालक, लगेच घेऊन येते. आणि एवढं बोलून ती म्हातारी महिला लवकरात लवकर काचेचे ग्लास धुवायला लागली. आणि जेव्हा ती काचेचे ग्लास धुवायला लागली तेव्हा मात्र तिच्या हातातून जेव्हा त्या म्हाताऱ्या महिलेने मी पाहिलं तेव्हा मला तिचा चेहरा थोडा ओळखीचा वाटत होता. जसं काही मी त्या महिलेला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. मी तिला कुठेतरी पाहिलं आहे, परंतु कुठे मला काहीच आठवत नव्हतं. मी माझ्या डोक्यावर जोर टाकतच होतो, परंतु मला आठवत नव्हतं की मी त्या महिलेला शेवटी कुठे बघितलं होतं. निर्जीवसारखा कोमेजलेला चेहरा आणि फाटलेली साडी बघून ती महिला वारंवार आपलं डोकं त्या साडीने झाकत होती. मी खूप वेळ प्रयत्न केला तरीही मला काहीच आठवत नव्हतं की मी तिला कुठे पाहिलं आहे. शेवटी मी विचार केला असेल कोणीतरी, शेवटी विचार केला आणि कोणीतरी असेल असा विचार केला आणि तेवढ्यातच एक मुलगा चहाचा ग्लास घेऊन माझ्या बाजूला येऊन उभा राहिला आणि त्याच्या आवाजाने मी विचारातून बाहेर आलो. घ्या दादा, चहा प्या, तो मुलगा मला चहाचा ग्लास देत म्हणाला. मी पण चहाचा ग्लास घेतला आणि थंडीमध्ये एक एक घोट पीत चहाचा आनंद मी घेत होतो. तेवढ्यातच मला दिसलं की ट्रेनसुद्धा आता गेली आहे आणि माझ्यासोबत बसमधून उतरलेली लोकंसुद्धा बसमध्ये जाऊ लागले आहेत. मी सुद्धा पटकन चहा प्यायलो आणि माझ्या बसकडे गेलो आणि बससुद्धा निघाली. थोड्याच वेळात मी माझ्या गावच्या बसस्टँडवर पोहोचलो होतो. तिथून रिक्षा घेऊन माझा मित्र नरेंद्रच्या घरी पोहोचलो. त्याचं घर हे बसस्टँडपासून केवळ 10 मिनिटांच्या अंतरावर होतं. जेव्हा मी नरेंद्रच्या घरी पोहोचलो तेव्हा तिथे दुःखाचं वातावरण होतं. सगळी लोकं दुःखात होते. मी सुद्धा नरेंद्रचं सांत्वन केलं आणि त्याच्या आईच्या जाण्यावर माझं दुःख व्यक्त केलं. मला बघून नरेंद्रनी मला मिठीच मारली आणि त्यानंतर त्याला आशाच नव्हती की मी तिथे येईल. खरं तर जेव्हा माझी बदली शहरामध्ये झाली तेव्हापासून मी गावामध्ये आलोच नव्हतो. नरेंद्र माझ्या लहानपणीचा मित्र होता आणि त्याच्या आईला मी काकी म्हणून हाक मारायचो. त्यासुद्धा माझ्यावरती मुलासारखंच प्रेम करायच्या. आज जेव्हा त्यांच्या मृत्यूची बातमी माझ्यापर्यंत पोहोचली तेव्हा मी स्वतःला अडवू शकलो नाही आणि गावाला आलो. आणि म्हणतात ना की आपण कोणाच्या सुखात नाही गेलो तरी चालेल, पण दुःखात नक्कीच गेलं पाहिजे. मग नरेंद्रने सुद्धा मला खूप टोमणे मारले होते की तू खूप मोठा माणूस झाला आहेस, आता तू आम्हा गरीब लोकांकडे काय येशील, तुझं काय काम आमच्या गरीब लोकांकडे. तेव्हा मी नरेंद्रला खूप समजावलं होतं की नाही, अशी काही गोष्ट नाही, बस नोकरीची जबाबदारी आहे आणि त्यामुळेच मला गावी येता येत नाही. जेव्हा त्यांनी मला मुलांबद्दल विचारलं तेव्हा मी सांगितलं की एक मुलगा अमन हा इंजिनियर होऊन परदेशी निघून गेला आहे.
त्याचं लग्न त्याच्याच पसंतीच्या मुलीसोबत जवळ करून दिलं आहे. जेव्हा मी त्याला एवढं सगळं सांगितलं तर तो अजूनच रागवला की तू मुलांचं लग्न केलंस आणि आम्हाला बोलवलंसुद्धा नाहीस. तेव्हा मी विषय फिरवला आणि म्हणालो की खूप घाईघाई सगळं काही करावं लागलं होतं आणि मग झालंसुद्धा असंच होतं की कुणाला सांगायला वेळही मिळाला नाही आणि कोणाला बोलवताही आलं नाही. तेव्हा नरेंद्रने मला हसतच विचारलं की दुसऱ्या मुलाचा सुद्धा लग्न केलंस का आणि मुलगी ती काय करते? तेव्हा मी म्हणालो, नाही नाही, छोट्या मुलाला अजून नोकरी लागायची आहे आणि प्रिया तर अजून खूप लहान आहे, आता शिक्षण घेत आहे. नरेंद्र म्हणाला ठीक आहे. आणि तेवढ्यातच वहिनी म्हणाल्या, चला खूप गप्पा गोष्टी झाल्या आणि तुम्ही पण ना गप्पाच मारत राहिला आहात, आराम तर करू दिलं नाहीत, कमीत कमी त्यांना जेवण तरी येऊ देत की ते आपल्या मित्राला उपाशीच ठेवणार आहात. आपण वहिनींनी आम्हाला जेवण वाढायला घेतलं. जेवण झाल्यानंतर मला माझं जुनं घर बघण्याची खूप इच्छा झाली, म्हणून मी नरेंद्रला सांगून माझं जुनं घर बघण्यासाठी निघालो, जे आजूबाजूच्या गल्लीमध्ये होतं. खरं तर माझी नोकरी लागल्यानंतर आम्ही जमीन आणि घर विकून शहरात निघून गेलो होतो. जेव्हा मी घराच्या बाहेर पोचलो तेव्हा मी घराला एकटक बघू लागलो. त्या घराला बघून असं वाटत होतं की माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी आज ताज्या झाल्या आहेत आणि बस मी एकटाच त्या आठवणीमध्ये हरवलो होतो. शेवटी त्या घरात माझे पूर्ण लहानपण गेलं होतं. तेवढ्यातच त्या घराचे मालक अनंतराव तिथे आले आणि जसं त्यांनी मला बघितलं तेव्हा लगेच त्यांनी मला ओळखलं आणि मला पूर्ण आदराने घरामध्ये येण्याचं निमंत्रण दिलं. शेवटी आपलं ते घर ज्यामध्ये आपण आपलं लहानपण गेलं आहे त्या घरात जायला कोणाला नाही आवडणार. त्यांनी घराला कसं ठेवलं आहे आणि कसं सांभाळलं आहे हे बघण्याच्या लालचीने मी आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर खूप वेळ गप्पा गोष्टी झाल्या आणि त्यानंतर त्यांनी मला चहा पाजला. चहा प्यायल्यानंतर मी जसा मागे फिरलो तसे श्यामचे घर दिसले. खूप मोठे 3-4 मजली घर. त्या घराला चांगल्या प्रकारे रंगरंगोटी केली होती, त्यामुळे बाहेरून घर जणू काही चमकतच होतं. श्याम त्यांना मी मोठा दादा या आदराने आवाज द्यायचो. आता माझ्या मनात उत्सुकता आली की त्यांच्याविषयी जाणून घ्यावं की शेवटी ते कसे आहेत. त्यांची बायको उषा वहिनी त्या खूपच चांगल्या मनाची प्रेमळ महिला होती. कोणाला तरी विचारलं की आता उषा वहिनी इथेच राहतात का? तेव्हा समजलं की आता त्या इथे राहत नाहीत. श्यामदादा आजारी झाल्यानंतर वहिनीने हे घर त्यांच्या औषधांच्या पैशासाठी विकलं आहे आणि स्वतः भाड्याच्या घरात राहत आहेत. पण काही वेळ उपचार केल्यानंतर सुद्धा श्यामदादा हे जग सोडून कायमचे निघून गेले.
पण त्याच्यावरचे उपचार आणि औषधे त्यांच्या खर्चामुळे उषाताईंची सर्व जमापुंजी ही संपून गेली. नातेवाईक तर त्यांचे कोणीच नव्हते आणि मुलं असून नसल्यासारखी होती. जेव्हा भाड्याचे पैसे त्यांच्याकडे देण्यासाठी नव्हते तेव्हा घरमालकाने त्यांना टोमणे देऊन शेवटी घराबाहेर काढलं. आता त्या कोणत्या तरी हॉटेलमध्ये भांडी धुवायचं काम करतायत. तो हॉटेलवाला मालक भांडी धुण्याच्या बदल्यात त्यांना दोन वेळचं जेवण आणि थोडाफार पगारही देतो. त्याच्यातच त्यांचा उदरनिर्वाह होतो. जसं मी हे सर्व ऐकलं तेव्हा माझ्या डोक्यावर जणू काही आभाळच कोसळलं. माझ्या कानावर माझाच विश्वास बसत नव्हता. मला वाटत होतं की असं कसं होऊ शकतं? उषा वहिनी एवढ्या वाईट अवस्थेत कशा असू शकतात? शेवटी बिचारी ती कुठे असेल, कोणत्या परिस्थितीमध्ये असेल? अचानकपणे मला त्या हॉटेलमधली वयोवृद्ध महिलेचा चेहरा मला आठवला. नाही नाही, ती उषा वहिनी नाही, ती असूच शकत नाही. आणि ते हजारो प्रश्न एका वेळेला माझ्या डोक्यामध्ये घुमत राहत होते. परंतु त्या महिलेचा चेहरासुद्धा ओळखीचा वाटत होता, जी हॉटेलमध्ये भांडी धुवत होती. पण नंतर असं वाटलंही नाही ती उषा वहिनी नसेल. उषा वहिनी तर किती सुंदर होती. ती महिला खूपच वयोवृद्ध आणि विचित्र दिसत होती. माझ्या मनामध्ये खूपच उलथापालथ होत होती. आता मला काहीच समजत नव्हतं. पण त्या महिलेचा चेहरा तर मी कुठेतरी पाहिल्यासारखा आणि ओळखीचाच वाटत होता. उषा वहिनीचा चेहरा एवढा बदलला आहे की मी तिला ओळखूही शकलो नाही. आता माझ्या मनात अजून जिज्ञासा वाढली. माझ्या मनातील जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी मी त्या व्यक्तीला विचारलं, काय तुम्हाला माहीत आहे की उषा वहिनी नक्की कोणत्या हॉटेलमध्ये काम करत आहे? तेव्हा तो म्हणाला, मी पूर्ण खात्रीपूर्वक तर नाही सांगू शकत, परंतु जसं लोक म्हणतात आणि मी ऐकलं आहे त्यावरून त्या गावच्या बाहेर हॉटेल आहे, तिथे त्या काम करत असाव्यात. एवढं बोलून तर बघा माझ्या हृदयात जणू काही प्राणच निघून गेला आणि माझ्या हृदयातून जणू काही प्राणच निघून गेला. मला माझ्या कानांवर विश्वास होत नव्हता. आणि सत्य काय आहे तर उषा वहिनीच्या या परिस्थितीच्या मागे काय कारण आहे हे जाणून घेण्यासाठी मला तिथे जायचं होतं. मला लवकरात लवकर तिथे पोहोचायचं होतं. मी पटकन सर्वांना नमस्कार करून तिथून निघालो. मला तिथल्या सर्वांनीच विचारलं की काय झालं आहे, तुम्ही एवढ्या घाई गडबडीत का निघत आहात? तर मी त्या सर्वांना घरी घेतलं आणि घरी कोणतं तरी इमर्जन्सी काम आलं आहे असंच कारण सांगून मी पटकन तिथून रिक्षा पकडून त्या हॉटेलकडे निघालो. मी मनातल्या मनात स्वतःला दोष देत होतो की शेवटी मी उषा वहिनीला कसं ओळखलं नाही.
मी तिथे पटकन पोहोचून इकडे तिकडे पाहू लागलो, परंतु मला उषा वहिनी कुठेही दिसल्या नाही. मग मी त्या छोट्या मुलाला माझ्याजवळ बोलावलं आणि ज्याने मला दुपारी चहा दिली होती, मी त्याला विचारलं, ती वयोवृद्ध महिला कुठे आहे जी दुपारी इथे ग्लास धुत होती? तेव्हा त्या मुलाने मला इशारा करून तो मला हॉटेलच्या पाठीमागे घेऊन गेला. तिथे पोचल्यानंतर मी पाहिलं की वहिनी खूप साऱ्या भांड्यांसमोर बसून ती भांडी साफ करत होत्या. तिची मान खालच्या बाजूला झुकली होती आणि कारण ती तिच्या कामामध्ये खूप व्यस्त होती, त्यामुळे तिने मला पाहिलं नाही. या वेळेला मात्र मी तिचा चेहरा लक्षपूर्वक पाहिला आणि तेव्हा मी तिला ओळखलं की अरे, ही तर उषा वहिनीच आहे, माझ्या श्यामदादाची बायको. जेव्हा मी तिला वहिनी असं म्हणत आवाज दिला तेव्हा तिने तिची मान वर केली, पण मला ओळखण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिने मला ओळखलंच नाही. मग मी तिला म्हणालो, मग ती मला म्हणाली, कोण तुम्ही? तसेही माझं सुद्धा वय झालं होतं, केस सफेद झाले होते, कदाचित त्यामुळेच तिने मला ओळखलं नाही. आता मी तिला सांगितलं की वहिनी, मी आहे तुमचा दीर लवकेश, तुमचा जुना शेजारी. माझं नाव ऐकताच तिने पटकन मला ओळखलं आणि म्हणाली, लवकेश, तू इथे कधी आलास? खूप वर्षांनी पाहायला मिळालं ना. आणि आता तर तुझे केससुद्धा पिकले आहेत आणि शरीरयष्टीसुद्धा बदलली आहे, त्यामुळे मी तुला ओळखलंच नाही. तू कधी आलास आणि मी इथे आहे हे मला कधी समजलंही नाही. तिने आपले पाण्याने भिजलेले हात तिच्या फाटलेल्या साडीला पुसले आणि इकडे तिकडे पाहून माझ्या बसण्याची व्यवस्था करू लागली. बाजूलाच एक थोडी तुटलेली खुर्ची पाहून तिने ती उचलून माझ्याजवळ आणली आणि म्हणाली, बस. मला तिने त्या खुर्चीवर बसवण्याची विनंती केली आणि स्वतः मात्र त्या मोठ्या दगडावर बसली. खूप वर्षांनी इकडे आला आहेस, आता इकडे कसे येणं झालं? तुझा श्यामदादा सुद्धा मला एकटीला सोडून निघून गेला आणि मुलं तर माझी कदरच करत नाही. एवढं बोलता बोलता तिच्या डोळ्यामधून अश्रू आले. वहिनी, आज एका मित्राच्या आईच्या मृत्यूची बातमी मिळाली तेव्हा इकडे येणं झालं आणि तेव्हाच दादाविषयी सुद्धा समजलं. त्यापेक्षा जास्त मी तिला काहीच बोलू शकलो नाही. ती तर रडतच होती. कसे तरी करून मी तिचं सांत्वन केलं आणि सांत्वन करून आलो आणि शांत केली. तेव्हा ती म्हणाली, जेव्हापासून तुम्ही इथून गेलात तेव्हापासून तुम्ही जणू काही नातेच तोडलं आहे. आज एवढ्या वर्षांनी गावाची कशी काय आठवण झाली? वहिनी, क्षमा असावी, मी अगदी हात जोडून म्हणालो. जबाबदाऱ्या आणि कामांमध्ये व्यस्त, त्यामुळे कधी इकडे येणंच झालं नाही. याचा अर्थ तुझे तिकडे कधी येण्याचं मनच झालं नाही असं नाही. ज्याला गावी येण्याची आवड असते तो कसाही वेळ काढून येतो. पण तुम्ही लोक जेव्हापासून गाव सोडून गेलात त्यानंतर पुन्हा गावाकडे परत मागे वळून सुद्धा पाहिलं नाहीत.
ज्या घराचा तुम्ही पत्ता दिला होता त्या पत्त्यावर मी चिठ्ठीसुद्धा पाठवली होती, परंतु कोणतीही उत्तर आलं नाही. उलट चिठ्ठी परत आली. अच्छा वहिनी, इथून मी ज्या भाड्याच्या घरात राहायला गेलो होतो ते घर मला 6 महिन्यातच सोडावं लागलं आणि मी माझ्या स्वतःच्या नवीन घरी राहायला गेलो. परंतु माझ्या नवीन घराचा पत्ता तुम्हाला नाही देऊ शकलो, त्यामुळे मी तुमची हात जोडून माफी मागतो. आता राहू दे या सर्व गोष्टी, जे झालं ते झालं. मला हे सांगा की माझा मुलगा अमन कसा आहे? तो माझी आठवण काढतो की नाही? अरे देवा, मी पण किती वेडी आहे. तो माझ्यासारखा म्हातारीला कसे ओळखेल? किती वर्ष झाली त्याला भेटलो नाही. त्याने मला पाहिलंच नाही आहे. माहीत नाही त्याला मी आठवते की नाही. तो तर मला विसरूनच गेला असेल. आणि नाही नाही वहिनी, अमनला तुमची खूप चांगल्या प्रकारे आठवतो. तो तुम्हाला कसं विसरेल? तुम्ही एकट्याशा अशा आहात की तुमच्याकडून त्याला सख्ख्या आईचं प्रेम मिळालं होतं. नाहीतर माझ्या बायकोने अमनचा नेहमीच तिरस्कार केला होता. जर तुम्ही नसता तर अमन कसा राहिला असता? मग तुम्ही जर तुम्ही नसता तर अमन कसा राहिला असता? मग तुम्ही कशा म्हणत आहात की तो तुम्हाला विसरला असेल? तुमची तर तो आठवण काढतो. वहिनी, या सर्व गोष्टी सोडा आणि अगोदर हे सांगा, तुमची ही अशी अवस्था कशी झाली आणि दादाला असं काय झालं होतं की त्याचा मृत्यू कसा झाला? नक्की काय झालं होतं त्याला? काही विचारू नको लोकेश, काहीच विचारू नको लोकेश. जेव्हापासून तू निघून गेलास तेव्हापासून जणू काही आमचा आधारच निघून गेला. आजारी तर तुझा दादा तुझ्यासमोरच पडू लागला होता, पण तू गेल्यानंतर त्यांना किडनीचा आजार झाला आणि मग हळूहळू त्यांना आरामच मिळत नव्हता. ते सतत आजारीच राहू लागले. मग एक दिवस त्यांचा आजार खूपच वाढला. सुरुवातीला तर मी कसे करून माझे दागिने विकून त्यांच्यावर उपचार केले, तरीसुद्धा त्यांना आराम मिळत नव्हता. त्यांना त्या आजाराने पूर्णपणे घेरलं होतं. त्यांच्या त्या आजारावर उपचार करण्यासाठी मी स्वतःचे घर विकले आणि अशा परिस्थितीमध्ये माझे तारुण्यच माझं दुश्मन बनलं. मला कोणीही काम करण्यास ठेवत नव्हतं. सर्व महिलांना असंच वाटत होतं की एक सुंदर महिला त्या आपल्या घरात कामासाठी कसं ठेवायचं. तेव्हा मी थोडे दूर येऊन हॉटेलमध्ये भांडी धुण्याची नोकरी करू लागली. तो खूपच चांगला माणूस निघाला. त्याने मला 2 वेळचं जेवण आणि राहण्यासाठी खोलीही दिली. आता देवाकडे एकच प्रार्थना करत आहे की शांतपणे कायमचं डोळे मिटले की झालं. नाही नाही, असं बोलू नका वहिनी. तेवढ्यातच हॉटेलचा मालक वहिनींना शोधत तिथे आला आणि म्हणाला, अच्छा महाराणी, इथे बसली आहेस. कामधंदा काही नाही की काय तुला? मला हे सांग, मी तुला इथे काम करण्यासाठी ठेवलं आहे की गप्पा मारण्यासाठी?
बिचाऱ्या वहिनीने त्याला काहीच उत्तर दिलं नाही. ती स्वतःच्या जागेवरून उठली आणि पुन्हा निमूटपणे भांडी धुण्याचं काम करू लागली. पण तो हॉटेल मालक वहिनीबरोबर अगदी मोठ्या आवाजात जे काही बोलत होता ते मला अजिबात आवडलं नाही. मी त्याला म्हणालो, ही कोणती पद्धत आहे? तुम्ही कोणत्या पद्धतीने समोरील महिलेबरोबर बोलत आहात? तुम्हाला लाज वाटत नाही का एखाद्या महिलेबरोबर असं तुम्ही भाषेत बोलताना? त्यावर तो म्हणाला, का तू कोण लागतो हिचा? मी हिच्याबरोबर असंच बोलणार. तू एवढा सभ्य आहेस तर मग तेव्हा कुठे गेला होता जेव्हा ही भीक मागत काम मागायला आली होती माझ्याकडे? त्यानंतर तो पुन्हा उषा वहिनींना उलटसुलट बोलू लागला. ते मला अजिबात सहन झालं नाही. मी त्याची कॉलर पकडतच म्हणालो, तरीसुद्धा तो शांत झाला नाही. मग मी त्याला एक थप्पड मारली आणि तेव्हा त्या मालकाचा राग खूपच वाढला. तेव्हा उषा वहिनीच्या डोळ्यात अश्रू आले. ती बिचारी काहीच न बोलता स्वतःची मान खाली घालून तिचं काम करू लागली. परंतु त्या मालकाने तिचा हात पकडला आणि तिला धक्के मारत तिथून बाहेर काढून हॉटेल बाहेर काढलं. आता मी वहिनीला घरी घेऊन आलो होतो. माझा मुलगा अमन लहानपणापासूनच तिच्यावर खूप प्रेम करत होता. सुरुवातीला तर उषा वहिनीने माझ्याबरोबर यायला नकार दिला होता, कारण ती कोणावरही ओझं बनून राहणार नव्हती. जर माझ्या पोटच्या पोरांनीच मला घराच्या बाहेर काढलं आहे तर मग मी तुमच्यासारख्या लोकांवर ओझं म्हणून कसं राहू शकते? पण त्यानंतर मी खूप वेळा समजवल्यानंतर वहिनी माझ्याबरोबर यायला कशाबशा तयार झाल्या. परंतु तिने एक अट ठेवली होती. तिचं असं म्हणणं होतं की मी स्वतः मेहनत मजुरी करून पोट भरेन. आणि त्यावेळेला मी सुद्धा तिच्या होला हो म्हणालो आणि मग तिथून मी माझ्या शहराकडे निघालो. शहरात आल्यानंतर वहिनी आमच्याबरोबर तर राहू लागली, पण ती सोबतच स्वतःसाठी काहीतरी काम मिळेल का याचं देखील चौकशी करू लागली. पण तिला कुठेही काम मिळत नव्हतं. एक दिवस आम्ही सर्वजण बसून गप्पा मारत होतो तेव्हा अमनने एक आयडिया सांगितली, कारण वहिनी खूपच चांगलं जेवण बनवत होती. त्यानंतर आम्ही शहरामध्ये एक छोटीशी जेवणाची गाडी लावली. वहिनीसुद्धा या गोष्टीने खूप खुश झाली आणि काम करण्यास तयार झाली. सुरुवातीला आम्ही लोकांनी खूपच कमी किमतीमध्ये चांगलं जेवण उपलब्ध करून दिलं आणि हळूहळू वहिनीच्या हातचं जेवण खाल्ल्यानंतर आमच्या इकडच्या जेवणासाठी ग्राहकांची पसंती ही दिवसेंदिवस वाढू लागली. आता मात्र उषा वहिनींची अवस्था सुधारू लागली आणि ती खूप खुशही राहू लागली. वहिनीला खुश पाहून मलासुद्धा बरं वाटलं होतं की कमीत कमी कोणत्या ना कोणत्या प्रकारे मी त्यांची मदत करण्यात यशस्वी झालो आहे. आणि त्यानंतर आम्ही हळूहळू त्या जागी एक छोटंसं हॉटेल उघडलं. जो ग्राहक जेवणासाठी येत होता तो जेवणाची प्रशंसा केल्याशिवाय परत जात नव्हता. आता आमचं काम एवढं वाढलं होतं की आम्हाला अजून काही कामगार कामासाठी ठेवावे लागले. आता आमच्या हॉटेलमधून लोक घरीसुद्धा जेवण मागू लागले होते आणि आम्ही त्या हॉटेल आणि आम्ही त्या लोकांची मागणी पूर्ण करत होतो. हळूहळू आम्ही एका गाडीवरून एका छोट्या हॉटेलवर आणि आता एक मोठं रेस्टॉरंटपर्यंत कसे पोहोचलो हे आमचं आम्हालाही समजलं नाही. उषा वहिनी आता एका मोठ्या रेस्टॉरंटची मालकीण झाली आहे. या अगोदर तिची स्वतःची परिस्थिती अशी होती की ती एका छोट्या हॉटेलमध्ये भांडी घासून कसं तरी स्वतःचं पोट भरत होती. ती आज माहीत नाही कितीतरी लोकांना नोकरी देत आहे आणि बेघरांना आधार देखील. रस्त्यावर कोणीही मजूर मिळाला तर ती नेहमीच त्याची मदत करत होती. आज वहिनीने स्वतःचं एवढं मोठं रेस्टॉरंट उघडलं होतं आणि आता तिच्याकडे एक खूप मोठा बंगलाही आहे, स्वतःची गाडी आहे, कोणत्याही गोष्टीची कमी तिच्याकडे नाही. आता वहिनी फक्त बसून ऑर्डर करते. आणि आज आम्ही अजून एक नवीन रेस्टॉरंट उघडलं होतं आणि तिथे वहिनी आली होती. आज विवेक आणि लताने वहिनीला एवढ्या मोठ्या उंचीवर पाहिलं आणि तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला, कारण त्यांना आशाच नव्हती. कारण ज्या आईला त्यांनी धक्के मारून घराबाहेर एक एक जेवणाच्या घासासाठी दारोदारी भीक मागण्याच्या लायक बनवली होती, पण आज तीच आई अचानकपणे त्यांच्यासमोर अशा प्रकारे येऊन उभे राहील याचा त्यांनी कधी स्वप्नातही सुद्धा विचार केला नव्हता. पण त्यांना विचार करण्यासाठी संधीच मिळाली नाही, कारण गर्दीच एवढी होती, त्यामुळे ते दुरूनच उषा वहिनीला पाहू शकले. एवढी संपत्ती, एवढा नावलौकिक पाहून विवेक आणि लताच्या मनामध्ये लालसा निर्माण झाली. त्याने कसं तरी करून वहिनींच्या बंगल्याचा पत्ता शोधला आणि आपल्या आईच्या बंगल्यावर पोहोचले. दरवाजा बाहेर गेल्यानंतर आई आई ओरडू लागले. आई बघ, तुझी सून आणि मुलगा तुला आपल्याबरोबर घेऊन जाण्यासाठी आले आहेत. तेव्हा शिडीवरून उतरणारी उषा वहिनी म्हणाली, कोण आहात तुम्ही दोघे? मी तुम्हा दोघांनाही ओळखत नाही. आणि सिक्युरिटी गार्डला आवाज देत म्हणाली, सिक्युरिटी, सिक्युरिटी, हे दोघेही आतमध्ये कसे आले? तुम्ही लोक तुमचं काम नीट करू शकत नाहीत का? आत्ताच्या आत्ता या दोघांना गेट बाहेर काढा. आणि हां, यापुढे जर हे दोघे गेट बाहेर आले तर त्यांना कधीच आतमध्ये येऊन देऊ नका. सिक्युरिटी गार्ड उषाताईंची माफी मागत विवेक आणि त्याची बायको दोघांनाही गेटच्या बाहेर काढतो. विवेक आपल्या आईची माफी मागत होता. तिच्याकडे आता दयेची भीक मागत अगदी ओरडत होता, परंतु वहिनीने त्याला माफ केलं नाही. त्याला त्याच्या कर्माची शिक्षा आज उषा वहिनीने दिली होती. आजसुद्धा उषा वहिनी माझ्या पूर्ण कुटुंबासोबत राहते आणि आम्ही सर्व खूपच खुश देखील आहोत. आणि उषा वहिनी तिच्यासारख्या बेवारस महिलांची मदत करत असते. तिच्या सर्व संपत्तीचा वारसदार म्हणून तिने माझ्या मुलाचं नाव दिलं आहे, परंतु त्यातील काही संपत्ती तिने अगोदरच बेवारस मुलींसाठी राखीव ठेवली होती.
पण तिने माझ्या मुलाचा स्वभाव ओळखून त्याला नीट समजावलं आहे की आपण जर गरजवंताला मदत केली, त्याच्या अडचणीच्या काळामध्ये आपण त्याचा आधार बनलो तर आपल्याला खूप मोठं पुण्य मिळतं आणि हे पुण्यच आपल्याला आपल्यासोबत घेऊन जायचं आहे. बाकी आपण कितीही करोडोंची संपत्ती कमवली तरी ती आपल्याला इथेच सोडून जायची आहे. म्हणून माझ्यापुढे तुला हे कार्य असंच चालू ठेवायचं आहे. आता आम्ही सर्वजण उषा वहिनीचं ध्येय, त्यांची असीम तळमळ आणि परोपकार वृत्ती हे घेऊन समाजातील गरजवंतांना त्यांच्या आवश्यकतेनुसार मदत करतो. अशा लोकांचे आम्हाला खूपच आशीर्वादही मिळत आहे. त्यामुळे आमच्या सर्वांच्याच हातून एक चांगलं काम घडत असल्याचं समाधान आम्हाला मिळत आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण सर्व काही कमावतो, सर्व गोष्टी आपल्याला मिळतात सुद्धा, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत समाधानाने आयुष्य जगणं खूप महत्त्वाचं आहे. हेच विचार आम्ही उषा वहिनीकडून शिकलो आहे, इतरांना शिकत आहोत. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आणि गोष्ट आवडली तर लाईक शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.